आजच्या राज्यघटनेला अनुकूल आहे किंवा नाही, तर त्याचं साधं उत्तर आहे की होय, आजच्या राज्यघटनेत सुद्धा हीच हाच पर्याय मांडलेला आहे. म्हणजे आपली हिंदू वारसा कायद्यामध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यातलं कलम आहे त्याच्याप्रमाणे कुणाला लागू आहे हा कायदा, तर जे पारसी नाही, जे मुस्लिम नाही, जे ख्रिश्चन नाही आणि जे ज्यू नाही अशा लोकांना सोडून जे उरलेले आहेत त्या सगळ्यांना हिंदू वारसा कायदा लागू आहे. म्हणजे Savarkar आंनी काय झालं एक प्रकारे की एखादा ग्लास भरलेला आहे, त्याच्यामध्ये ऐंशी टक्के पाणी आहे, तर हे जे पाणी आहे Savarkar सांगतात की ह्याच्यात ऐंशी टक्के पाणी, आपली राज्यघटना सांगते की वीस टक्के हवा आहे ती सोडून उरलेली आहेत ते हिंदू आहेत. त्याची नकारात्मक व्याख्या त्याला म्हणता येईल. आणि Savarkar आंनी पुण्यभूमी पितृभूमी हे सकारात्मक निकष दिले, ते आपली राज्यघटना काही त्यांनी घातलेली नाही आहे त्याच्यामध्ये, पण शेवटी त्याचं उत्तर जे येतं ते दोघांचंही सारखं आहे. किंवा दुसरा आपला हिंदू मॅरेज ऍक्ट आहे, त्याच्यात सुद्धा कायद्याचं कलम दोन स्पष्ट सांगितलेलं आहे की हिंदू कायदा कोणावर लागू होतो तर जन्माने हिंदू असलेले, बौद्ध, शीख, जैन आणि कोणताही धर्म न पाळणारे पण मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी नसलेले, ज्यांनी हिंदू धर्म स्वीकारले असे सुद्धा. ते दोन्हीचं उत्तर आपल्या लक्षात येईल की Savarkar आंनी पुण्यभूमी आणि पितृभूमी हेच घटक राज्यघटनेच्या दृष्टीने सुद्धा आहे, पण Savarkar आंची राज्यघटना व्याख्या मान्य करायची नाही अशा काहीतरी कल्पनेतून किंवा त्याला एक Hindutva चं परिमाण लाभेल या दृष्टीने ती न करता अशा प्रकारे नकारात्मक व्याख्या आज राज्यघटनेमध्ये अंतर्भूत झालेली आहे. इथपर्यंत आपण हिंदू हिंदू शब्द, हिंदू कोण म्हणजे ही आपली इहवादी आणि कुठल्याही प्रकारे धार्मिक नसलेली व्याख्या Savarkar आंनी केलेली आपण बघितली. आता ह्याच्या पाठोपाठ दुसरा प्रश्न निर्माण होतो की हे हिंदू म्हणजे कोण, तर हिंदू म्हणजे कोण हा आपल्याला समाज कळला. आता Hindutva म्हणजे काय, हे अगदी सोपं आहे आपल्याला कळणं की कुठल्याही याला आपण मनुष्य म्हणतात की त्याचं मनुष्यत्व किंवा अजून आपण काय मातृ माता आणि तिचं मातृत्व आणि माता असणं हे कसं आपण म्हणतो पितृत्व, पिता आणि पितृत्व म्हणजे त्याचं असणं ते याचं भाषांतर हिंदुइझम असं होत नाही. Hindutva वेगळा शब्द आहे आणि हिंदुइझम हा वेगळा शब्द आहे. हे आपण Savarkar आंचं समजून देताना लक्षात ठेवायला पाहिजे. इझम आला की त्याच्यामध्ये तुमचे काही घटक तुम्हाला मांडले लागतील, म्हणजे पुनर्जन्म असेल, आत्मा मानणं न मानणं असेल, बुद्धिवादी असणं किंवा नसणं असेल, तर हे कुठलेही घटक Savarkar आंनी अंतर्भूत केले नाही Hindutva शब्दात. त्यामुळे हा हिंदू नेस असं म्हणते Savarkar आंनी Hindutva ग्रंथात स्पष्ट सांगितलंय की मला हिंदुइझम म्हणायचा नाहीये, हा Hindutva हा शब्द हिंदू नेस या अर्थी तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि त्याचा तुम्ही Hindutva कसं जपायचंय तर तुम्हाला संघटन करायचंय, संघटित व्हायचंय. हिंदू पण जपायचं म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही जर लोकमान्य टिळकांनी ज्या पद्धतीने वैदिक हिंदू धर्मियांना सांगितलेलं आहे ते तुम्ही उच्चार विचार करू शकता. बौद्धांना त्यांच्याप्रमाणे त्यांचं जीवनचर्या सगळी जपता येईल, जैनांना त्यांचंही करायला काही प्रॉब्लेम नाही, शिखांना त्यांचे पंच जे पाच ककार आहेत त्या पद्धतीने जगा. पण शेवटी तुम्ही पुण्यभूमी आणि पितृभूमी ही एकच असल्यामुळे तुम्ही एक हिंदू समाज आहात. तुमचं एक Hindutva म्हणून जे आहे ते ह्या सगळ्यामध्ये सामावलेलं आहे. तर तुमचा पितृत्व पितृभूमी आणि पुण्यभूमी ही सारखी आहे. त्याच्यामुळे मुसलमानांची जरी पितृभूमी ठरत असली तरी त्यांची पुण्यभूमी मात्र मक्का मदिना आहे. ख्रिश्चनांची अजून काय वेगळी व्हॅटिकन सिटी असेल, जेरुसलेम असेल, यहुद्यांची सुद्धा तशीच अवस्था आहे. पारशांच्या बाबतीत Savarkar खेदानी म्हणतात की व्याख्यान बसत नाही, पण आज जर आपण विचार केला तर पारशांना आज कुठलीही भूमीच नाही, त्यांची पितृभूमी झाली आणि पुण्य पुण्यभूमी म्हणायला गेलं तर आज इराण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पर्शिया त्याचं जुनं नाव आहे, म्हणजे सगळे पारशी लोक आले ते पर्शियातून म्हणजे आजच्या इराणमधून आले. आज अवस्था अशी की तरी आज तरी पारशांना कुठलीही पुण्यभूमी प्रत्यक्ष राहिली नाही, पण अस्तित्वात आहे त्यांच्यासाठी. पण त्यांचा अगदी अत्यंत खेदानी Savarkar म्हणतात की पारशांनी इतकं आपल्या देशात साखरेसारखी विरघळून गेले. म्हणजे अशी एक गोष्ट सांगतात की जेव्हा पारशी समाज भारतात आला तेव्हा त्यांनी त्यांना पाठवलं त्यांच्या मुलाला तिकडच्या राजाकडे गुजरातच्या की आम्हाला तुमच्यात सामावून घ्या. तर त्या राजाने एक पाठोपाठ भरलेला पेला दुधाचा उत्तर दाखवून पाठवला की आम्ही ऑलरेडी एवढे भरलेले आहे, आमचा इथे एवढी जागाच नाहीये. तर त्या पारशींचा जो कोण पुढारी होता त्यांनी त्याच्यामध्ये एक चमचा साखर घातली आणि परत पाठवून दिला. त्याला सांगायचं होतं की आम्ही तुमच्यामुळे एखाद्या साखरेसारखी विरघळून घेऊ. इतकं ते सुंदर पद्धतीने झालेले आहे. आणि तसाच तो पारशी समाज आपल्यात विरघळून गेला. त्यांनी स्वातंत्र्यासाठी पण खूप परिश्रम घेतले. म्हणजे मॅडम कामा Savarkar आंच्या आधुनिक भारताच्या ज्या मातृ म्हणजे त्यांना मातेसारखं त्यांनी मानलेलं आहे की आमच्या गुप्त संस्थेची जणू काही माताच, तर त्या मॅडम कामा असतील, दादाभाई नौरोजी असतील किंवा आता औद्योगिक क्षेत्रामध्ये टाटा सारखे मोठे उद्योगपती आहेत, तर हे असून सुद्धा पण त्यांची पुण्यभूमी ठरत नाही. म्हणून अतिशय खेदाने Savarkar आंनी पारशी धरली नाही. आपल्या राज्यघटनेत सुद्धा तेच मानलेलं आहे की शेवटी हे पारशी सुद्धा वेगळे आहेत, हिंदू या कक्षेत ते येत नाही, तर Hindutva ची ही सगळी आहे. आता त्या हिंदूंना एकत्र आणायचं आहे तर हे Hindutva जपण्यासाठी त्यांच्यातली असमानता आहे ती सावरकरांना दूर करायची होती. सावरकरांनी ज्या वेळेला एकोणीसशे तेवीस मध्ये हा ग्रंथ लिहिला Hindutva, त्याच्यानंतर एक वर्षांनी ते एकोणीसशे चोवीस ला तुरुंगातून सुटले अंदमान रत्नागिरीच्या. त्यांना एकोणीसशे वीस साली अंदमानातून रत्नागिरीच्या तुरुंगात हलवलं होतं. त्याच्यानंतर बऱ्याच वाटाघाटी होऊन अनेक त्यांच्या काँग्रेसच्या काकीनाडा अधिवेशनात सुद्धा सावरकरांना सोडावं असा ठराव पास झाला. जवळजवळ पंच्याहत्तर हजार सह्यांनी नागरिकांनी ब्रिटिश शासनाकडे अर्ज केला की तुम्ही आता सावरकरांना सोडायला हवं. त्यांनी ऑलरेडी चौदा वर्षे केलेली आहे, परंतु ब्रिटिश सरकारने त्यांना सोडायला तयार नव्हतं, कारण त्यांना ती कायम दहशत होती की सावरकरांचं व्यक्तिमत्व असं होतं की त्यांच्या संपर्कात जो येईल तो प्रेरित व्हायचा देशप्रेमाने आणि सामाजिक काही बातमी. त्यामुळे सावरकरांना सोडायला अजिबात उत्सुक नव्हते ब्रिटिश. त्यांचे आधी बोललं जातं की मर्सी पिटिशन आहे, त्यांनी ती सावरकरांना कधी मिळाली नाही. पण शेवटी हा सगळा जो काही लोकांचा दबाव होता आणि ब्रिटिशांनी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला थोड्या थोड्या अंतराने सुधारणा देत जाऊ काँग्रेसच्या स्थापनेपासून, तर तेही त्यालाही त्यांना लागायचं होतं. त्यामुळे त्यांनी शेवटी दोन अटी सावरकरांवर घातल्या की तुम्हाला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्थानबद्ध राहावं लागेल, जिल्ह्याच्या बाहेर पडता येणार नाही. आणि तेव्हा खूप मागास असा जिल्हा होता तो, तिकडे काही कुठल्याही प्रकारची आधुनिकता नव्हती, सनातनांचा बालेकिल्ला म्हटलं जातं, खूप जुनाट पद्धतीची विचारसरणी लोकांमध्ये होती. तर त्या जिल्ह्याच्या बाहेर पडायचं नाही आणि राजकारणात भाग घ्यायचा नाही, ही सर्वात महत्वाची अट होती की कुठल्याही प्रकारे राजकीय कुठल्याही असेल, सशस्त्र काही चळवळ असेल किंवा ती विधायक काँग्रेसची चळवळ असेल, त्याच्यात सुद्धा तुम्ही भाग घ्यायचा नाही, ही त्यांची मुख्य अट होती. सावरकरांनी विचार केला की ठीक आहे, आता आपल्याला नुसतं तुरुंगात खितपत करून उपयोग नाही, बाहेर जाऊन आपण समाजकारण करू किंवा शिक्षणाच्या क्षेत्रात आपण काहीतरी कामगिरी करू. आणि अंदमानात सुद्धा जेव्हा ब्रिटिशांनी जनरल ॲम्नेस्टी दिली त्यावेळेला ह्याच प्रकारच्या अटींवर सह्या करून शेकडो राजकैदी सोडून दिले. जवळजवळ अडीचशे ते तीनशे राजबंदी सावरकरांच्या अटीवर सोडण्यात आल्या एकोणीसशे अठरा एकोणीसशे दरम्यान, म्हणजे पहिलं महायुद्ध संपला. पण Savarkar बंधूंना काही सोडलेलं नव्हतं त्या अटींवर त्यावेळेला. पण या सगळ्या दबावामुळे एकोणीसशे तेवीस नंतर चोवीस साली त्यांना सोडणं ब्रिटिशांना भाग पडलं. त्यानंतर Savarkar रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्थानबद्ध झाले आणि त्यांनी समाजकारणाला त्यांच्या सुरुवात केली. आणि आता अरविंद सांगितलं तसं Hindutva साठी करायचं काही असेल तर आपल्याला आधी पहिल्यांदा हिंदू धर्मातली किंवा हिंदू समाजातली असमानता घालवायला पाहिजे. आणि सावरकरांनी लक्षात घेतलं की जवळजवळ सात प्रकारच्या बेड्या हिंदू समाजाला पडलेल्या आहेत. मी ते मुद्दाम हिंदू समाज म्हणतोय, हिंदू धर्म म्हणत नाहीये, कारण ही सगळी समाजाची व्याख्या आहे Savarkar आंनी केलेली, धर्माची व्याख्या नाही. कुठल्याही प्रकारे धर्माच्या व्याख्येत पडणं म्हणजे अभिमन्यूसारखा चक्रव्यूहात प्रश्न Savarkar च म्हणतायत, कारण त्यांना माहिती होतं इतके अनेक म्हणजे टिळकांनी जी व्याख्या केली की उपास्य कोण देवता, त्याला सीमाच नाही, नियमच, त्याला काही नियमच नाही आणि साधनं सुद्धा अनेक आहेत. तर ह्याची व्याख्या करणं म्हणजे आपण परत संकुचित करायचं सोडणं. पण Savarkar आंनी Hindutva ची, हिंदू शब्दाची व्याख्या केली ही समाजाची केली, हिंदू व्यक्तीची केलेली, हिंदू धर्माची ही व्याख्या नाही, हे आपण पहिलं फक्त लक्षात घ्यायला हवं आहे. तर Savarkar आंनी हिंदू समाजाला पडलेल्या मुख्य पहिल्या लक्षात घेतल्या की स्पर्शबंदी ही अस्पृश्यता खूप मोठ्या प्रमाणात होती समाजात त्यावेळेला, त्यांच्यावर अन्याय होत होते, ती प्रचंड आहे समाजातली. तर त्याच्याप्रमाणे अनेक जण अस्पृश्य म्हणजे चौथा वर्ण शूद्र वर्ण हे सुद्धा आपण ओबीसी म्हणतो, ते सुद्धा अस्पृश्य नव्हे, त्याच्या खालचा पंचम वर्ण जो तयार झाला होता, म्हणजे आता आपण कधी जातीची नावं घेत नाही पण विषय प्रस्ताव म्हणून सांगतो, महार हा मुख्य त्यातला समाज, चांभार एक मोठा आहे, भंगी समाज आहे, मग डोम समाज आहे, त्यांच्या की त्यांना स्पर्श पण करणं विटाळ मानला जायचा. मग त्याच्याबरोबर बंदी होती ती त्यांना देवदर्शनाची, देवळात प्रवेश नव्हते. त्याच्यापुढे रोटी बंदी होती, एकमेकांच्या म्हणजे ब्राह्मणांनी मराठ्याच्या हातचं, मराठ्यांनी अजून काय दुसऱ्या कोणाच्या हातचं खायचं नाही, मग तो बाटला एका पंक्तीत बसायचं नाही, अशी रूढी होती. म्हणजे स्पर्श, रोटी बंदी, बेटीबंदी तर अजून आपण माहिती की अजूनही ऑनर केली जातं, तर त्या काळात Savarkar आंनी बेटीबंदी तोडायला पाहिजे असा एक हे केला की आपापसात तुम्ही जर गुण जर योग्य असले, अनुरूपता असेल तर केवळ जात वेगळी म्हणून तुम्ही विरोध करू नका. Savarkar आंनी अतिशय समंजस भूमिका या बाबतीत घेतली की तुम्ही रोटी बेटीबंदी तोडा म्हणजे काय त्याच्यावर सक्तीचा विषय नाही, पण जर एखादा प्रेमविवाह असेल किंवा अशा प्रकारे काही ठरवून होत असेल तर तुम्ही तेवढ्या कारणाने काही हे करायची गरज नाहीये. तर Savarkar आंनी त्यासाठी अनेक उपक्रम राबवलेले आहेत. रत्नागिरी त्यांनी एक प्रकारची प्रयोगशाळा केली, ती सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे की Hindutva चं कार्य होतं त्यांच्या दृष्टीने, कारण हिंदू समाज एकच उंची करायचा म्हणजे नुसतं व्याख्या केली आणि तुम्ही सगळे एक आहात असं नाही, प्रत्यक्ष आपल्याला आचरणात आणायचं, ती समानता प्रत्यक्ष दाखवून द्यायची होती की आता आम्ही हे बंदी तोडतोय एक एक. तर त्याप्रमाणे त्यांनी स्पर्शबंदी तोडायला सुरुवात केली. अगदी छोट्या छोट्या उपक्रम राबवले, म्हणजे हळदी कुंकू. सुरुवातीला काय होतं की स्त्रियांपासून सुरुवात करायची, तर त्यांनी त्यांच्या पत्नीला सांगितलं की तू हळदी कुंकवाचा हे सुरू करणं, त्याच्यासाठी सगळ्या हिंदू समाजातल्या सगळ्या जाती जमातींना बोलव. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्या स्त्रिया आणल्या. पहिल्या याला फक्त पाच जणी उपस्थित होत्या, पाच स्त्रिया वेगवेगळ्या जातीतल्या अशा, आणि बाकी बघायला मात्र दोनशे स्त्रिया उपस्थित होत्या. मग परत ती भीड चिमली अजून चालू होत गेल्या. त्याच्यानंतर त्यांनी अस्पृश्य म्हणजे महारवाड्यात जाऊन हे कार्यक्रम केले. आणि असं बघता बघता ही प्रथा मोडायला सुरुवात केली. कारण तुम्हाला कुंकू लावायचं म्हणजे स्पर्श करायला लागतो कपाळाला आणि आपोआप ती स्पर्शाची बंदी मोडली जाते. तर या पद्धतीने त्यांनी मग सहभोजनाला सुरुवात केली. रोटीबंदी मोडणं हा त्यांचा एक दुसरा हेतू होता की मी आता ब्राह्मण आहे आणि माझ्या शेजारी ब्राह्मण बसला तर ती पंगत चालते, पण माझ्या शेजारी मराठा किंवा अजून वाणी कुणबी कोणी बसला तर मात्र माझी जात बुडली, अशा प्रकारे. आणि या अशा प्रथा पडून अनेक जाती नवीन निर्माण झालेल्या होत्या. एक Savarkar आंचा एक लेख आहे, चार वर्णांच्या चार हजार होती. तर त्या कशा झाल्या त्याचे फार मनोरंजक असा इतिहास Savarkar आंनी जाती शरद निबंध यामध्ये लिहिलेला आहे की केवळ गंध लावणं, तो उभं लावलं का आडवं लावलं, पहिल्यांदा कोणी लावलं ह्याच्यावरून भांडण वेगळ्या जाती पडलेल्या. ते म्हणजे अतिशय आपण म्हणू जेवढं विघटन करता येईल तेवढं हिंदू समाजाचं तोपर्यंत झालेलं होतं. तर हे जोपर्यंत आपण मोडत नाही तोपर्यंत ऐक्य नाही आणि तोपर्यंत राष्ट्र उभं राहू शकत नाही. हे Savarkar आंनी लक्षात घेऊन ते सुरू केलं. त्याच्यानंतर जवळजवळ पाचशे मंदिरं की ज्याच्यामध्ये इतरांना सगळ्यांना म्हणजे अस्पृश्यांना प्रवेश नव्हता अशी Savarkar आंनी उभी केली, मुक्त करून दिली सगळ्या समाजासाठी. रत्नागिरीतलं एक प्राचीन मंदिर होतं, विठ्ठल मंदिर. तिथे Savarkar आंनी हळूहळू पायरीपर्यंत मग थोडं सभागृह सभा मंडपात असा प्रवेश मिळवून घेतला. Savarkar आंच्या दोन्ही जे सिनेमे निघाले, पहिला बापूजीचा आणि नंतर रणजी फुलांचा, दोन्हीमध्ये प्रसंग पाहिलेले. की टप्प्याटप्प्याने समाजाला म्हणजे Savarkar क्रांतिकारक असले तरी उत्क्रांती कशी करायची हे त्यांना माहिती होतं. आणि हळूहळू कशा पद्धतीने समाजाला वळवून घ्यायला पाहिजे, चिकट चिवट काम होतं अतिशय. असं सशस्त्र क्रांतीसारखं पटकन हे केलं आणि मातृ धरली आणि चला आता स्पर्श करा, चला आता रोटीबंदी करा, हे शक्य नव्हतं. त्यामुळे हळूहळू त्यांना ती पटवून द्यायला किंवा अनेक प्रकारे त्यांना युक्तिवाद करायला लागले. वेदांचा आणि उपनिषदांमध्ये काही त्यांना वादविवाद करावे लागले. हे करता करता शेवटी त्यांनी अशी पाचशे मंदिरे उघडली सांगितलं. त्याप्रमाणे त्यांच्या असं लक्षात आलं की गाभाऱ्यापर्यंत काही झालं तरी सर्वसामान्य हिंदूला जाता येत नाही. या अस्पृश्यांना सोडा, पण कोणालाही हिंदूला गाभाऱ्यापर्यंत जाऊन देवाचा पदस्पर्श घेऊन जर नमस्कार करून पूजा करायची असेल तर असं एक मंदिर असायला हवं असा विचार करून त्यांनी पतित पावन मंदिराची कोनशिला एकोणीसशे एकोणतीसला रत्नागिरीमध्ये ठेवली. ते खूप प्रख्यात असं मंदिर आहे. म्हणजे त्याच्याकडे Savarkar आंच्या समाजकार्याची अतिशय वरच्या प्रकारची उच्च दर्जाची अशी अभिव्यक्ती समजली जाते.
तर एकोणीसशे एकतीस ला ते कार्य पूर्ण झालं, मंदिर बांधलं गेलं. तिथे सर्व हिंदूंना पूर्णपणाने खुलं असलेलं गाभाऱ्यापर्यंत जाऊन देवदर्शन घेणं, देवाची पूजा करणं त्याला मान्यता होती. तर ते मंदिर त्यांनी उभं केलं. तिकडे अगदी खूप अनेक शंकराचार्य पण उपस्थित होते त्यावेळेस, डॉक्टर कुर्तकोटी म्हणून, इतर वेगवेगळे मान्यवर पुढारी होते, आपले गाडगे महाराज गाडगे महाराज उपस्थित होते त्या कार्यक्रमाला. अशा प्रकारे ती संबंध देशभर त्याची एक वार्ता पोचली आणि प्रयोगशाळा असल्यामुळे त्याच्यातल्या वार्ता सगळीकडे पोहोचत होत्या. एकोणीसशे एकोणतीस ला मालवणची अस्पृश्य परिषद झाली होती. तर त्या परिषदेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले अनेक समाज सुधारक पुढारी वेगवेगळ्या समाजातले उपस्थित होते.